आला बाहेर, बाहेर आला बघा, चालतंय बघ, कसं चालतंय.
चालतोय.
पप्पा बैल घेऊन जातोय आता मी तर तिवया आणि नांगर घेऊन जाईन. शेताच्या बांधावर बसून अशी भाकरी खाण्याचं एक वेगळं सुख असतं. नमस्कार. आता बैल घेऊन चाललोय खाली वाड्याकडं. चप्पल तिकडे पुढंच आहे काय? उल्पा नारळ घेऊन
ऐकलंस काय?
हे घुंगरू बैलाचं वासराचं माझ्या.
ऐकलंस काय?
ही गाय इथं आहे, तिला बरं नव्हतं, तिचं सिजर केलं आम्ही. मी तेव्हा पुण्यात होतो.
अबा अबा तिथे पप्पाच बैल जोकडून देस ती वय न्यायला एकदा ये जा.
एक व्हिडिओ त्याच्यावर व्हिडिओ बनवतो एक मी. हां हो,
एकदम नेऊ नको मला त्यांच्या.
चला आपलं जाऊ तो. वहिनी गुड मॉर्निंग. Morning morning. काय माहीत किती असतं काय माहीत. चला पप्पा आता बैल सोडतील. भले हो थांब. हे बघ नारळ उल्पा पण घेतला आहे
असा कसा घातलास?
मम्मीने दिला असा काम करतो. त्याला ठेवतो खिशात आणि नांगर घेतो ना,
हो हो, आकडी कुठे आकडी कुठे इथं आहे तुझ्या इकडे.
वाकडी कोणतरी नारळ पण घेतो, तिवया घेतो. पप्पा बैल घेऊन जातो आता मी तर तिवया आणि नांगर घेऊन जाईन. नांगर तिकडे आहे वरती, घेतो नांगर. चला आलो, चला. हां नाही आणतो मी नांगर घेतो इथं. इथं यशामानी नांगर धरली नाही समोर तो का. आणि हा आमचा भात लावून झालेला आहे घरापासून. आपण आज संपवा हो दे आज. वर हा बाबांचीतला हा तरी होऊ दे, होईल होईल, पाऊस येतोय. हा आव्हान उरलं आहे बघा, त्याला आव्हान म्हणतात. भाताची रोपं म्हणजे आव्हान. इथं पण आहे बघा. कसं वातावरण हे बघा. आता काय बघताय, बैल येत आहेत. मी जरा बैलांच्या अगोदर आलो, ते भारी. मी नांगर घेऊन आलो. आ भल्या हो लोटिली, लोटीच्या घरात बघ काय डिंग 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 डिंग. चल चल चल.
पप्पांनी त्याला पोवले आणलेले, घुंगरू डिंग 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 डिंगवाले. बाल्या आता पिणार आहे पाणी, त्याला पाणी प्यायचं आहे. हां मित्रांनो, भात लावणीला सुरुवात. हा भाईंचा आहे, दादूचा. हा थोडा खालचा चोंडा. चले चल हो पुढं चल. लोटूच्या जागाला आता नवीन एक तयार होतोय असं रे. जोकाड आणतो थांबा.
याला खडा मग आता वरती आलाय, पहिला दिसत नव्हता खडा.
हो पावसान. हा हा बघा आता बाल्याची कसा आहे घुंगरू. <laughs> बाल्या हा आपला एकच आहे. हा झाला की थोडासा घराशी मग झाला मी चरायला दोघं पण. लोटिली बालिली. मी ते तिवया घेऊन आलो आणि तो नांगर. पप्पा हा जोकाड आणि बैल. तिवई चार तिवई आणल्या. तिवई म्हणजे काय हे दाखवतो. हे जी रोपं आहेत भाताची, म्हणजे ही दाढ काढायची आहे, त्यासाठी हे बसण्यासाठी एक स्टूल प्रकारे ह्याला तिवई म्हणतात. ही फळी असते वरून एक, आणि हे मध्ये एक पट्टी, इकडे एक पट्टी आणि खाली एक फळी, अशी बसायला तिवई करतात, याला तिवई म्हणतात. आणि हा नांगर आमचा नांगर लोखंडी नांगर आहे. हा बघ लोखंडी नांगर, याला हिसाड म्हणतात. भरपूर मी माझ्या आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हिसाड ही हा फाल आहे, फाल लोखंडी फाल. ही लुमणी, ही त्याला लुमणी म्हणतात. कसा केला बघा. आणि हा फालेटू, फालेटू हा बारकावाला. आणि ते जोकाड बैलांच्या खांद्यावर येतो जोकाड, शिवाल. गाव हा गाव असतो, सगळ्यांचा सारखाच असतो, पण गाव गावच असतो. ही तळशेती आहे चिरणी गावाची बघा, पूर्ण तळशेती आहे, पूर्ण जिकडे तिकडे शेतीच आहे. आता खूप कमी लोकं करतात, पण करतात.
हां, बैलांना टोपलं लावलेलं आहेत, त्यांना गवत दिसतं ना सगळीकडं, गवत काही करतात. नांगर बांधतात बघा. पा
अहो, प्रभाकर आंबरे म्हणणार
हां
व्हिडिओ त्याचा चमकलास हा, कसं काय सगळा नांगर बांधतोयस.
पुरे पुरं गाव बघतो आणि आठवलं नाही त्यांना की मग बोलतात. आठवलं ना आणि तुम्ही भेटलो ना की बोलणार पप्पू आंबरे म्हणा. पप्पू आंबरे मला खास फोन केलेला, ते व्हिडिओ टाकायची होती. आठ ते नऊ हजार.
देवा आपल्या इथल्या राघववाल्या बाबा, हा बाबा तुझा भगवान आपला ठेवतोय तो मान्य करून घे. बाबा झाली असली क्षमा करून. ठीक आहे.
तो उलटा ठेवला ना काय?
अरे देवा, राघवला बाबा
रामकृष्ण.
कोणती देते.
हो ये नारळ फोडतायत. तर चुकी माकीचा नारळ दिली नाही पप्पानी जागावरल्या भावाला. म्हणजे हे जे शेत आहे इथले जो राखणदार असतो त्यांच्यासाठी हे सगळं, ह्याला उल्पा म्हणतात. हा ठेवला जातो दरवर्षी काम सुरू व्हायच्या आधी, लावणी सुरू व्हायच्या आधी. पोरा शाळेत निघाली. <laughs> उजव्या हातात घेतो ते ठेवा झाली द्यावा, पाच तुकडं द्यावा झालं. चारी साईडला टाकले, चारी दिशांना.
माझ्या बैलांना खातील ना? नाही खाणार? आता टोपले बांधलेले आहेत. अरे देवा, हे नंतर तुम्हाला, आता मी खातो. <laughs> वर घरली गुरं घेत वर. आपण माझी दाढ काढायला घेतो आपली, माझे आव्हान काढायला लागेल.
सांगितलं आहे तो.
तर आत्या आलेले आहे, मामा आलेले आहेत भात लावायला. <laughs> पताल मम्मीला आणायला सांगतो फोन करून.
मी सांगितलं होतं पप्पाला.
पाऊस जबरदस्त येतोय तो का, बेफाट येतोय पाऊस. भात लावा यार कोकणे नो.
कोकणी
<laughs>
मम्मी सोबत ये.
हिरवगार रान, असं वातावरण आहे. भात लावा यार. कोकणी संख्या गावाला आलेला आहे. वारा पण सुटलाय आणि पाऊस पण पडतोय. दाढ काढताय आता पप्पा इकडे तास करते. त्याला तास करणं म्हणतात. आता उभा तास होईल, नंतर मग आडवा टाकली की डायरेक्ट चिखल. कासव बघताय, महेंद्र घेऊन आलाय हा माझा मित्र महेंद्र.
एकवीस ना काय मी त्या दिवशी झाडं लावताना पकडला ना वरती ते कुटऱ्यात सावरट्यात आतमध्ये, त्याच्या पाठीवर असा लव आहे,
हा <laughs>
ये
लव आहे एवढा एवढासा एवढा
ये भाकरी काढ्या
हो हा
मोठा आहे. होय, पूर्ण असा लव आहे पाठीवर त्याच्या.
चालले मी.
हम्म.
भारी आहे ना?
हम्म.
एक किती नक्की आहेत एकवीस?
हो, त्याला तिथे पकडला तर एकवीस नका आहे.
नका बघा, नक नका दिसतायत का? जवळून दाखवतो, अजून झूम करतो. नका बघा,
बायला तिकडे चिखलाच करून ठेवायची ती इथं गाडी.
त्याच्या जवळजवळ दोन तीन दिवस पाणी राहिलं ना दादू, तो घरात जेवायची नाही. हो, त्या ह्या दोघा तिघांकडे ना पाणी बदलीत नाही त्यांना वास.
हा वासला येतो
हा
आला बाहेर, बाहेर आला बघा.
हा, तो बघ वहिनी चालतोय.
चालतंय बघ, कसं चालतंय,
लगेच दोन मिनिटात जाईल.
जाईल तो,
अरे जाईल का रे तो?
पळतोय, फास्ट पळतोय. जा सोडून ये, सो सोडून ये,
एवढा आणला तर बघ कसं चालतोय तर. बाय खाय.
सोडून ये जा.
तेच ना, त्यांना पण वाटतं ना कुठेतरी मी आम्ही राहावा.
हो
कशाला डांबून घरी ठेवायचं ते.
त्या गायला आता खा गाय आता खायला लागली ना.
जा, सोड त्याला बावी.
काय काल दो, दोन दिवस शांत होती.
त्या विहिरीत सोडायला चाललाय. <laughs> Bye bye. इथे विहीर आहे छोटी, त्या विहिरीत सोडतोय. सोडून ये.
नाही बैल. ए पप्पा म्हणा भाकरी खायला या त्या बैल
सावकाश कोण भाकरी खाऊन जा. पप्पा नव्हते जा जा.
त्यांना मी सांगितलं बैल फिरवाय गेले ते फिरवून ठेवा.
हे वा, हे काढून मासे भेटील काय? हा
कधी काय रेडी आहे
तू आण कधी पण, पैसे घेऊन जा काय पाहिजे ते. कधी आणशील?
जरा हो.
मी हाय दोन तीन दिवस अजून.
ओ भाकरी जरा खाय अशी.
वहिनी मला अर्धीच दे.
शेताच्या बांधावर बसून अशी भाकरी खाण्याचं एक वेगळं सुख असतं. या मित्रांनो भाकरी खायला
चटणी वाटाय जरी टाइमच नाही.
चटणी. <laughs> हे सुख पैशात नाहीच.
धनाच्या शेतात कधी बोलवशील?
या भाकरी खायला. भाकरी खायला बोला बोल, व्हिडिओ चालू आहे. आपण गावात लोक म्हणतात झलकतोय व्हिडिओ,
तीन झालं.
हा झालाच.
नांगर बिंगर बांधतोय.
वहिनी पण तो फणस घेऊन कानाला बांधून
सगळी बघतात.
मी जरले कशी असन तशी नेतात म्हणा सगळी दाखवायला.
काय नाही
लय म्हणणार वहिनीच लय हाऊस.
हो भाकरी तिकडे कसली
व्हिडिओ
हो अहो ना, ते ती काय ऍक्टिंग नाही करीत.
नाही बा हो केला नाही काय करता आता करा. हाऊस कसली झाली.
सरकार केली तर दाखवलं बघत नाही वाटतं
हम्म.
सरकारचा बदलास. बाबूला आम्ही लगेच फोन केलेला.
ते आणि बोलव.
गोष्टी घराण्याचं नाव रोशन झाला टीव्हीवर.
हो
म्हणजे माणसांना आदर पाहिजे.
हो भाकरी घ्या.
हा बस
तू काय अर्धीच भाकरी घेतली?
फक्त आहे ना खायला ते.
माझ्याकडे पण चण्याची भाजी, वहिनीकडे पण. गुडी म्हणी ने भाजी ने.
बाबू म्हणतो भाजी चांगली झाली.
टमाटे कसं इकडं?
हम्म. हा
टमाटो कसं आहे? मग ऐंशी रुपये किलो आहे टमाटो.
काय बाबू एकदाच बोलला मम्मीला काय तर सगळं सांगा पान सुपारी
हो परत मला जाय पाहिजे.
कागदात गुंडलली होती. अगं वाड्याशी आली बघितली ती वाड्यातली लाईट चालू, परत बादली ठेवली आणि तिला आंबवण आणून घातला वरड. ती मोठी गाय एक कागद
तो कोणतरी आवा ना
आणून परत.
अंगण्यातच मला वाटतं पडला, अशी गुंडून घेतली. आणलं मी आता घरात. मला वाटतं वाटेत पडलं तर कोण हे ह्या मध्ये उलटी अर्धे नाही
गवत आहे बाबू,
पावसात भिजत धावतोय.
गवत आहे, आव्हान नाही गवत.
पाडायला बारा नाही त्याचे.
कोण हो माहित हो.
भाकरी वाजले ना का चौथ बा
ना.
आहेच का माहित काय वेळ सांगायचं.
मदत. हम्म.
ह्या पण वसाड होता.
हा समजून.
हा का असं नाही.
भाकरी खायला या. अंगावर धरली नाही बाप्पाने, तिकडे जाऊया.
अजूनही बघू दुकानच्या जर वाटला ना आज नाही तर उद्या तर टाकू त्याला टिकून.
चांगला चमच्यात सर्व टाकला नसता ना. दीड दीड किलो भात, त्यातला पंधरा दिवस पाऊस नाही, एक किलो भात कोण टाकला नाही, अर्धा किलो तुम्ही दिला. तुझं किती राहून
हो इकडे
झाडाची.
पप्पाची नांगराची पद्धत बघा कशी आहे. हे तास आहेत, तास दिसत आहेत ना तास. थकू नका, त्याला फिरवतो मी जा जरासा.
इकडे ये. हा जरा खताचा काढून घेते मग तुला इकडे इकडे जरा मऊ आहे.
हो
तुझ्या पायाला हे लागल म्हणून तुला म्हणजे भाव असा नांगर धरी त्याला नाही
मी पण आता नांगर धरणार आहे मित्रांनो.
त्याचं पाय आता भुकत नाजूक झालेत ना.
नाही असं काय नाही
हो ही ही
तुझा भाव असा कितीला नांगर धरली.
करतो. <laughs> हा कशी आहे जोडी, सावकाश. लावणी चालू झालेली आहे, ते पुढे लावायला चालू केलंय तिकडं.
चल.
ये ये ये. हा हो हो. ये. होय, ये. हा आताच माझी घेऊन ये. दोनशे. आता मिळला दोन तास झाला की इकडे कशाला मिळवायचं आहे? ये. पातळ पातळ तो ये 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 ये. होय इकडे.
चांगले चिखल होते, कशाला उगाच डबल डबल. आणि आम्ही आपला म्हणतो बाबू खाल्ल्या तोंडात ट्रॅक्टर करू ट्रॅक्टर करू, ज्याचा त्याला होत नाही. कुठलं ट्रॅक्टर वाले विकताय?
ये ये.
माझा बघायला.
ट्रॅक्टरचा फुकट येत नाही काय माझ्या म्हणून नाही ट्रॅक्टर. पहिले पैसे नेऊन द्यायला लागते.
हो.
होय.
चिखलपेक्षा नांगराचं चिखल चांगलं.
हा?
ही नांगराचं चिखल मस्त, ट्रॅक्टरला गोपच उडत नसतं.
अगं एकदा ट्रॅक्टर फिरला ना की तो शेत खराब पण होतो. तेवढ त्याची लेवलच तेवढी राहते, कातला खाली होतो.
हो.
बाबा या इथपर्यंत फिरेल एक दोन तीन तास येऊ दे.
पातळ पातळ बा.
हो इकडे. आता बदल एक तिकट झाली.